आणि आता अजून एक मोठी बातमी आपल्या हाती येते वसईमधनं. वसईत हृदयाचा ठोका चुकवणारा अपघात डोळ्यासमोर आलेल्या अपघातात महिला थोडक्यात बचावली आहे आणि ह्या अपघाताचा जो सगळा थरार आहे तो सीसीटीव्हीत कैद झालेला आहे. टेम्पो चालकानं महिलेच्या स्कूटीला कट मारला आणि महिलेचा गाडीवरील ताबा सुटला तर सुटला असता तर केवळ तर होतं, म्हणूनच ही महिला थोडक्यात बचावलेली आहे. आपण थेट दृश्य पाहू शकतोय. वसईची जी महिला आहे, वसईच्या गिरीश गावातील ही घटना आहे. सोळा जानेवारीच्या दुपारी ब्रोनिल बिअर बार समोर ही घटना घडलेली आहे आणि टेम्पो चालकानं मोटारसायकलवरून येणाऱ्या महिलेला असा कट मारलाय की या महिलेची गाडी भरकटलेली आहे. महिलेने कसंबसं स्वतःला सावरलाय आणि महिलेने गाडी कंट्रोल केली नसती तर मात्र या महिलेचा जीव गेला असता. आपले प्रतिनिधी विजय गायकवाड आपल्यासोबत आहे. विजय, काय सांगाल, दृश्यांमध्ये अतिशय भयानक दिसते हे सगळे एकूणच अपघात.
बरोबर आहे, कारण ही जी घटना आहे ही घटना तशी म्हणायला गेलं तर नशीब बलवत्तर म्हणून ती महिला वाचलेली आहे, कारण ती आपल्या रस्त्याने जात असताना टेम्पोवाल्याने तिला जोराची धडक मारलेली आहे, परंतु या धडकेमध्ये त्या महिलेनं स्वतःला सावरलं म्हणून तिचा जीव वाचलेला आहे. परंतु जे रस्त्याने जे चालणारे जे टेम्पो चालक आहेत किती भरधाव वेगाने चालत असतात हे मात्र या दृश्यावरून समोर आलेलं आहे.
पण विजय, पुढे टेम्पोवाला आपल्याला तो पळून गेलेला दिसतोय, निघून गेलेला दिसतोय, त्याच्या पुढे काही तपास लागला का?
सध्या तरी सध्या तरी त्या महिलेला कुठलाही हे जखम किंवा हे झाली नसल्यामुळं त्या महिलेनं अशी तक्रार दिलेली नाहीये. परंतु जो टेम्पो चालक आहे याला ज्या लोकांनी आहे त्याला पकडण्याचा प्रयत्न केला, परंतु तो टेम्पो चालक पळून गेलेला आहे. लोकांनी त्या टेम्पोच्या मागे जाण्यापेक्षा त्या महिलेला सावरण्यामध्ये आपला महिलेला सावरण्यासाठी त्यांनी प्रयत्न केलेले आहेत.
नक्कीच नक्कीच विजय, तर आपण ही अपघाताची दृश्य पाहत होतो. धन्यवाद. आम्ही या, याबाबतचे अपडेट्स वेळोवेळी जाणूनच घेणार आहोत, पण तुर्तास धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल.